नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर तालुक्यातील धुळेसूरत राष्ट्रीय महामार्गालगत विसरवाडी गावाजवळील आमलीपाडा शिवारातील हॉटेल देवसवाई भोज जवळील मोकळ्या जागेत कृषी विभागाची धडक कारवाई शासकीय अनुदानित निमकोटेड युरिया पन्नास किलोग्रॅम वजनाच्या सफेद रंगाच्या सहाशे गोण्या व टाटा कंपनीचा ट्रक दहा लक्ष रुपयाचा असा एकूणच तेवीस लक्ष पंच्याण्णव हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला विसरवाडी परिसरात कृषी विभागाने शासकीय अनुदानित निमकोटेड युरिया वाहतूक करणाऱ्या ट्रकवर कारवाई करून सुमारे पन्नास किलोग्रॅमच्या सहाशे व दहा टाटा कंपनीचा माल ट्रक असा एकूण याबाबत सविस्तर वृत्त असेल शासकीय अनुदानित निमकोटेड युरिया पन्नास किलोग्रॅमच्या सहाशे गोण्या आय आर ट्रेडर्स वसंत बहार आर एस नंबर एक टाकी रोड उपनगर नाशिक योगी एंटरप्राइजेस प्लॉट नंबर चार सर्वे नंबर सातशे चौदा पक्की गोंधळ जमावाडी राष्ट्रीय महामार्ग सनस्टार एग्रीकोल्ड गोंडल राजकोट गुजरात व नाथ देवराज कोडिया राहणार छाया प्लॉट पोरबंदर गुजरात हे संगनमत करून शासनाच्या डोळ्यात धूळ फेकून कृषी वापरासाठी शासकीय अनुदानित निमकोटेड युरिया हा पन्नास किलोग्राम वजनाच्या सफेद रंगाच्या बॅगमध्ये भरून सदर बॅगवर टेक्निकल ग्रेड युरिया फॉर यूज ओनली मंथ ऑफ इम्पोर्ट ऑक्टोबर नोव्हेंबर 2024 पर्पज यूज इंडस्ट्रियल यूज सदरच्या गोड्या या ट्रक क्रमांक जी जे पंचवीस यू सत्तावन्न पंच्याण्णव यात भरून विक्री करण्याच्या उद्देशाने वाहतूक करत असताना नवापूर तालुक्यातील धुळे सुरत राष्ट्रीय महामार्ग लगतच्या विसरवाडी गावाजवळील आंबलीपाडा शिवारात असलेल्या देवसवाई भोज हॉटेलच्या मोकळ्या जागेत आढळून आल्याने याबाबत नंदुरबार जिल्हा कृषी कार्यालयातील ला रासायनिक खते कीटकनाशके जिल्हा गुणवत्ता नियंत्रण निरीक्षक स्वप्नील अरुण शेडके यांनी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला असून सदर आरोपी विरुद्ध विसरवाडी पोलीस ठाण्यात एकशे त्र्याऐंशी ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय न्याय संविधान कलम तीनशे सोळा तीनशे अठरा चार तीन पाच सह अत्यावश्यक वस्तू अधिनियम एकोणीसशे मधील कलम तीन दोन सात नऊ दहा सह नियंत्रण आदेश एकोणीसशे पंच्याऐंशी चे कलम दोन क के के प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय पुढील तपास विसरवाडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबडे करीत आहेत न्यूज एटेन महाराष्ट्र मुख्य संपादक विश्रम मावची शहादा